नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन भरतीच्या व्हिडिओसह आपले स्वागत आहे Job Sarthi मार्गदर्शक या यूट्यूब चॅनलवर. रेल्वे प्रोटेक्शन फोर्स आणि रेल्वे प्रोटेक्शन स्पेशल फोर्स यांच्यामार्फत कॉन्स्टेबल आणि उपनिरीक्षक या पदांकरता रेल्वेमध्ये भरती प्रक्रिया निघालेली आहे. या भरतीची विस्तृत माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नोकरीविषयक माहिती, स्पर्धा परीक्षा, चालू घडामोडी, भरती सराव पेपर याकरता आताच आमचे Job Sarthi हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच विविध भरतीच्या ऑनलाईन मॉक टेस्टसाठी jobsarthi.in या वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, संपूर्ण भारताकरता 4660 जागांची कॉन्स्टेबल पद आणि उपनिरीक्षक पद ही भरती प्रक्रिया निघालेली आहे. यामध्ये कॉन्स्टेबल पदाच्या 4208 जागा तर उपनिरीक्षक या पदाकरता 452 जागांची हे भरती प्रक्रिया निघालेली आहे. मित्रांनो, जे उमेदवार 10वा वर्ग किमान पास आहेत ते कॉन्स्टेबल पदाकरता अर्ज सादर करू शकतात किंवा जे उमेदवार कोणत्याही शाखेची पदवी पास झालेले आहेत ते उपनिरीक्षक या पदाकरता तसेच कॉन्स्टेबल या पदाकरता सुद्धा अप्लाय करू शकतात. यामध्ये वयोमर्यादा 1 जुलै 2024 रोजी कॉन्स्टेबल पदासाठी आपण फॉर्म भरत असाल तर 18 ते 28 वर्षे आपले वय पाहिजेत आणि उपनिरीक्षक या पदाकरता फॉर्म भरत असाल तर 20 ते 28 वर्षे या दरम्यान आपलं वय पाहिजेत.
आपण यामध्ये बघू शकतो की एक दिनांक देण्यात आलेली आहे. ओपनची असेल, EWS असेल, SC ST असेल तर त्या दिनांकापासूनचे समोरचे जे व्यक्ती असतील किंवा उमेदवार असतील ते या पदाकरता फॉर्म भरू शकतात. आपण स्क्रीनवर पाहू शकता.
SC ST उमेदवारांसाठी 5 वर्ष वयामध्ये सवलत आहे तर OBC उमेदवारांसाठी 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. जे उमेदवार एक सर्व्हिसमॅन आहेत त्यांना सैनिकी सेवा अधिक 3 वर्ष वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. या भरतीकरता असणारे वेतनमान बघूयात तर उपनिरीक्षक या पदाकरता 7 पे कमिशननुसार पे लेवल 6चे हे पद आहे. याकरता किमान वेतन 35,400 हे आहे. तर कॉन्स्टेबल पद याकरता 7 पे कमिशननुसार पे लेवल 3मधील हे पद आहे. 21,700 इतकं किमान वेतनमान यामध्ये देण्यात येईल. त्यानंतर आपल्याला TA DA किंवा मग OT असेल किंवा HR असेल हे अधिकचे भत्ते यामध्ये लागू राहतील. आपल्याला या पदाकरता फॉर्म भरायचा असेल तर जनरल, OBC, EWS या उमेदवारांसाठी किमान 500 रुपये ही फी आहे. तर SC ST, माजी सैनिक, ट्रान्सजेंडर, EBS, महिला यांच्याकरता 250 रुपये इतकी फी देण्यात आलेली आहे. आपण CBT 1 परीक्षा अटेंड केली तर आपल्याला 500पैकी 400 रुपये परत मिळतील आणि 250पैकी 250 रुपये परत मिळतील. यामध्ये परीक्षेचे किंवा निवड टप्पे कोणकोणते आहेत तर CBT 1 परीक्षा आपली होईल. ते पास झाल्यानंतर शारीरिक मापन चाचणी म्हणजेच फिजिकल मेजरमेंट टेस्ट होईल. त्यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजेच फिजिकल इफिशियन्सी टेस्ट होईल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर मेडिकल टेस्ट आणि त्यानंतर कास्ट कॅटेगरीनुसार आपली निवड करण्यात येईल. मित्रांनो, जे उमेदवार CBT 1 परीक्षा पास होतील त्यांना शारीरिक मापन चाचणीमध्ये बोलवण्यात येईल. तर यामध्ये जनरल, EWS, OBC या उमेदवारांना मेल कॅन्डिडेट असतील तर त्यांना 165 किमान उंची त्यांची असायला पाहिजेत आणि फिमेल उमेदवारांची 157 सेंटीमीटर किमान उंची हे भरायला पाहिजेत. SC ST उमेदवारांसाठी मेल कॅन्डिडेट 160 सेंटीमीटर आणि फिमेल कॅन्डिडेट 152 सेंटीमीटर किमान यांची हाईट भरायला पाहिजेत. चेस्ट फुगवून OBC EWS उमेदवार यांची 85 सेंटीमीटर आणि न फुगवता 80 सेंटीमीटर इतकी छाती भरायला पाहिजे. तर SC ST उमेदवारांची 76.2 न फुगवता आणि फुगवून 81.2 इतकी ही भरायला पाहिजेत. जे उमेदवार गोरखा असतील, मराठा असतील, डोगरास असतील किंवा गव्हर्नमेंटने स्पेशल कॅटेगरीमध्ये त्यांना दिलेलं असेल तर पुरुष उमेदवारांची उंची 163 सेंटीमीटर किमान असायला पाहिजेत आणि फिमेल उमेदवारांची उंची 155 किमान सेंटीमीटर भरायला पाहिजेत. त्यांची छाती 80 सेंटीमीटर न फुगवता आणि 85 सेंटीमीटर फुगवली पाहिजेत. त्यानंतरची जे टेस्ट आहे शारीरिक कार्यक्षमता चाचणी म्हणजे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट, यामध्ये कॉन्स्टेबल आणि उपनिरीक्षक याकरता काय असेल बघूयात. तर कॉन्स्टेबल मेल यांच्यासाठी 1600 मीटर रन हे 5 मिनिट 45 सेकंदाच्या आतमध्ये करायचं आहे. त्यानंतर 80 मीटर रन महिला कॅटेगरीसाठी 3 मिनिट 40 सेकंदाच्या आतमध्ये करायचं आहे. कॉन्स्टेबल जे मेल आहेत त्यांच्यासाठी लाँग जम्प हे 14 फुटाची असेल आणि हाय जम्प 4 फुटाची असेल. कॉन्स्टेबल फिमेल याकरता लाँग जम्प 9 फूट आणि हाय जम्प 3 फुटाची किमान हे असेल. त्यानंतर सब इन्स्पेक्टर मेल कॅन्डिडेट यांच्याकरता 1600 मीटर रन हे 6 मिनिट 30 सेकंदाच्या आतमध्ये पूर्ण करायचं आहे आणि सब इन्स्पेक्टर फिमेल उमेदवार असतील त्यांच्याकरता 800 मीटर रन हे 4 मिनिटाच्या आतमध्ये करायचं आहे. सब इन्स्पेक्टर मेल यांच्यासाठी लाँग जम्प 12 फूट, हाय जम्प 3 फूट 9 इंच आणि सब इन्स्पेक्टर फिमेल यांच्याकरता लाँग जम्प 9 फूट आणि हाय जम्प 3 फूट इतकी देण्यात आलेली आहे. हे आपल्याला किमान जे फिजिकल इफिशियन्सी टेस्ट आहे हे करावी लागेल. या दोन्ही पदांकरता परीक्षेचे स्वरूप काय असेल बघूयात, म्हणजेच कॉन्स्टेबल आणि उपनिरीक्षक या पदाकरता. तर आपली परीक्षा हे ऑनलाईन पर्यायी वस्तुनिष्ठ परीक्षा अशी असेल. यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, म्हणजेच 1/3 हे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम यामध्ये दिलेली आहे. जर आपलं एक चुकचं उत्तर जर चुकलं तर बरोबर गुणांच्या मधून आपले 0.33 गुण हे मायनस करण्यात येतील. परीक्षेचा दर्जा हा कॉन्स्टेबल या पदाकरता 10वी म्हणजे मेट्रिक स्तरचा असेल आणि उपनिरीक्षक या पदाकरता ग्रॅज्युएशन बेसचा आपला असेल. यामध्ये परीक्षेचा एकूण कालावधी 90 मिनिटांचा असेल. एकूण प्रश्न 120 यामध्ये विचारण्यात येतील आणि प्रत्येकाला एक गुण याप्रमाणे 120 गुणांसाठी ही परीक्षा असेल. यामध्ये किमान पात्रता गुण हे ओपन EWS OBC यांच्याकरता 35% आणि SC ST यांच्याकरता 30% इतके देण्यात आलेले आहे. म्हणजे पुढच्या स्टेपला आपल्याला जायचं असेल, म्हणजे लेखी परीक्षा झाल्यानंतर आपली जे फिजिकल टेस्ट होईल, फिजिकल मेजरमेंट टेस्ट होईल, याच्यामध्ये आपल्याला जाण्यासाठी रिटर्न टेस्टमध्ये किमान हे पात्रता गुण असायला पाहिजेत.
यामध्ये तीन विभागामध्ये आपल्याला प्रश्न विचारण्यात येतील. एक असेल अंकगणित 35 गुणांसाठी, दुसरा विभाग असेल सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कशक्ती याकरता 35 गुणांची आपली परीक्षा आहे. त्यानंतर तिसरा विभाग सामान्य जागरूकता म्हणजे जनरल अवेअरनेस याकरता 50 गुणांसाठी ही टेस्ट होईल. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीची आहे. आपल्याला 14 मे 2024 किंवा त्याआधी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सादर करावा लागेल. आपल्याला जॉब सारथीमार्फत ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती आपण आम्हाला RPF किंवा RPSF form असं टाईप करून पाठवू शकता. आपल्याला हा फॉर्म घरबसल्या भरून मिळेल. मित्रांनो, ऑल इंडियाकरता ही भरती प्रक्रिया आहे. यामध्ये कॉन्स्टेबल जागा किती आहेत, म्हणजे कॉन्स्टेबल या पदाकरता ऑल इंडियाची रँकिंग EWS, SC, ST, OBC जे काही आहे ते दिलेली आहे. त्यानंतर सब इन्स्पेक्टर याकरता जागांचं विवरण काय हे सुद्धा दिलेलं आहे. आपण स्क्रीनमध्ये हे सर्व माहिती बघू शकता. आता बघूयात या भरतीसंबंधीचे महत्त्वाचे मुद्दे. CBT गुणांच्या आधारे उमेदवारांना PET, PMT आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात येईल. प्रत्येक श्रेणीतील पुरुष किंवा महिलांना रिक्त पदांच्या 10 पट PET किंवा PMT याकरता बोलवण्यात येईल. त्यानंतर गुणवत्तेनुसार माजी सैनिकांना PETमधून सूट दिली जाईल. त्यांची फक्त PMT म्हणजे फिजिकल मेजरमेंट टेस्ट हे होईल. अगोदर सांगितल्याप्रमाणे या भरतीसाठी म्हणजे CBT झाल्यानंतर पुढच्या भरतीसाठी किंवा पुढच्या परीक्षेसाठी 10 पट उमेदवार बोलवण्यात येतील. पण यामध्ये दिलेलं आहे की निवडलेल्या उमेदवारापैकी आवश्यक उमेदवार PET PMTमध्ये पात्र न झाल्यास किंवा कोणत्याही श्रेणीत पुरुष, महिला, माजी सैनिक यांच्या गटात जर कमतरता असेल तर CBTमधील त्यांच्या गुणवत्तेनुसार दुसऱ्या फेरीसाठी 10 पट उमेदवार या दुसरी जी परीक्षा येईल त्यामध्ये बोलवण्यात येतील. म्हणजे पहिले तर 10 पट होतील असं, पण ते त्यानंतरही PMT त्या PETमध्ये जर पास झाले नाही तर पुन्हा एक दुसऱ्या राऊंडमधले त्या 10 पट उमेदवार घेतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे PET PMTच्या दुसऱ्या फेरीनंतरही म्हणजे महिला आणि माजी सैनिकांच्या रिक्त जागा भरल्या गेल्या नाहीत तर जे जनरल कॅटेगरी असतील म्हणजे जे SC, ST, OBC असतील त्यामधून हे उमेदवार भरण्यात येतील. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शारीरिक कार्यक्षमता चाचणी हे उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि ती पात्रता पद्धतीची असेल म्हणजे क्वालिफाईंग मोडची असेल. यात कोणतेही गुण आपल्याला देण्यात येणार नाहीत. म्हणजे जे आपली मेरिट लागेल ती CBT 1मध्ये आपण पास झालात तर त्यानुसार कास्ट कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार ती मेरिट लिस्ट लागेल आणि त्यानंतर आपलं सिलेक्शन होईल, म्हणजेच त्यानंतर मेडिकल होईल आणि त्यानंतर सिलेक्शन होईल.
या भरतीसंबंधीची जे काही विस्तृत माहिती आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अधिकची माहिती आपल्याला चेक करायची असेल तर jobsarthi.in या वेबसाईटवर आपण भेट देऊ शकता. तसेच या भरतीसंबंधीचे परीक्षा बुक्स आपल्याला हवे असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन आपण हे बुक्स खरेदी करू शकता. या भरतीविषयी आपल्याला आणखी जे काही प्रश्न पडले असतील तर आपण आम्हाला कमेंट करू शकता. निश्चितच आपल्या जे काही प्रश्न पडलेले असतील त्याचा रिप्लाय देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना शेअर करा. तसेच जॉबसारथी हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.